मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आपल्याला आठवत असेल, मागील वर्षी श्रीयुत भरतराज देशमुख यांची आपण मुलाखत प्रसिद्ध केली होती. राम हा शब्द त्यांनी जवळजवळ 3777 वेळा त्यांनी लिहिलेला होता आणि त्यानंतर आज विशेष म्हणजे World Wide Book of Records यामध्ये त्यांची नोंद झाली असून भरतराज बापूराव देशमुख यांना नुकतेच World Wide Book of Records यांचं एक पत्र आलेलं आहे. भरतराजजी, नमस्कार.
हो, नमस्कार.
कशाबद्दल आपल्याला हे रेकॉर्ड झालं त्याविषयी आम्हाला सांगाल?
1978 नंतर मी इथं आलो, तेव्हापासून मी श्रीरामनामाचा लिहितो कागदावर. परंतु लिहिता लिहिता एक दिवस मला असं वाटलं की काही रामनामामध्ये अक्षर तयार करून ग्रंथ लिहिता आला तर जमेल का? तसे मी 4-5 वर्षे प्रयत्न केला, अक्षरं तयार करता आले. मग मी पहिला मनाचे श्लोक नावाचा ग्रंथ लिहिला, दुसरा पंचरत्न हरिपाठ लिहिला, हनुमान चालीसा लिहिली, विष्णू सहस्रनाम, श्री गणेशांची 108 नावं, श्री भगवान शिवाची 108 नावं, असे बरेचसे छोटे मोठे ग्रंथ लिहिले. तुकाराम महाराजांना गुरु मानलेला आहे मी, त्याच्यामुळे त्यांच्या नावाचा ओम गुरुदेव तुका हा एक स्पेशल ग्रंथ लिहिला, तो 750 पानाचा ग्रंथ आहे. त्याच्यानंतर मग रामकृष्ण हरिमंत्र त्यांचाच आहे, त्याचा जपाचा एक सेपरेट ग्रंथ आहे. असे एकूण 13 ग्रंथ मी लिहिलेले आहेत. त्याच्यामध्ये 28 कोटीच्या आसपास संख्या आहे. आणि ते वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांनी ते मागवलं, आम्ही ते चित्रीकरण करून त्या सगळ्या ग्रंथांचं त्यांना पाठवलं आणि 2 महिन्यात त्यांनी त्यांचं हे करून आम्हाला हे सर्टिफिकेट.
तुम्हाला यासाठी कोणाचं मार्गदर्शन लाभलं?
आम्हाला मार्गदर्शन कोणाचंच लाभलं नाही. मला पहिल्यापासून आजोबांचं हे होता, छंद होता त्यांना रामायण ऐकायचा. त्याच्यामुळे मी रामायण ऐकता ऐकता लहानपणापासून ती सवय झाली आणि रामायण ऐकता ऐकता रामनामाशी माझा जास्त जवळीक आले. मग मी राम राम म्हणत राहायचो, कधी लिहायला आलं तर लिहित राहायचो. मग असं करून मला त्याचे ते आनंद मिळायला लागला. मग त्याच्यामुळे मी तो छंद चढला मला.
पण हे जे काही अच्छा, हे जे वर्ल्ड रेकॉर्ड झालं त्यासाठी कोणाचं तुम्हाला मार्गदर्शन लाभले की तुम्ही हे वर्ल्ड रेकॉर्डसाठी पाठवा वगैरे असं?
हे मार्गदर्शन आजोबांचं आहे. हो, वर्ल्ड रेकॉर्डसाठी पाठवा म्हणून आमचा मुलगा आहे कंपनीमध्ये, तिथे त्याला कोणीतरी सांगितलं की हे एवढं तुम्ही लिहिलेलं आहे वडिलांनी, इतका मोठा सगळं तुम्ही हे वर्ल्ड रेकॉर्ड होण्यासारखं आहे, तुम्ही प्रयत्न करा.
हां हां,
मग ते मोठ्या साहेबांनी कंपनीतल्या त्याला हे केलं आणि सहकार्य करून त्यांनी मग वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये त्याचं पाठवलं. तर तिकडून त्यांचं आम्हाला हे आलेलं.
अच्छा अच्छा, बरं. काय काय दिलं आहे तुम्हाला त्याने, दाखवा बरं आम्हाला सगळे.
त्यांनी वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये सर्टिफिकेट दिलेलं आहे. हे इथं मेडल दिलेलं आहे, हे सर्टिफिकेट पण त्यांनी दिलेलं आहे, हे एक सर्टिफिकेट दिलेलं आहे.
बरं, थांबा थांबा, एक एक
आणि त्याच्यानंतर हे याला काय म्हणतात आपण, आयडेंटिटी टाईप, हे सर्व माहितीपत्र हे दिलेलं आहे माझं, त्याच्यात हे आहे.
आजच ते आमच्या ॲड्रेसवरती पोस्टानं आलं ते.
बरं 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 अच्छा. या वर्ल्ड रेकॉर्डसाठी काय काय तुम्ही पाठवलं ते सांगा.
त्यांना काहीच नाही, आम्ही जेवढे ग्रंथ लिहिले त्याचं चित्रीकरण करून त्यांना पाठवलं होतं.
बरं, हां.
त्यांनीच आम्हाला सांगितलं ते तुम्ही जेवढे काय लिहिलेत ग्रंथ, कोणकोणत्या नावाचे लिहिले त्या नावाच्या सहित ग्रंथ आम्हाला पाठवा आणि ते चित्रीकरण करा.
हां हां
प्रत्येक ग्रंथाचं चित्रीकरण करून 13 ग्रंथाचं त्यांना आम्ही रेकॉर्ड पाठवलं. त्याचा त्यांनी अभ्यास करून आणि त्याचं आम्हाला उत्तर दिलं, तुमचं रेकॉर्ड ग्रीन्स बुकात नोंद होण्यासारखं आहे, आम्ही ती पाठवू.
मागच्या वर्षी आपण सन्मानला त्यावर्षी बातमी दिली होती आणि त्यानंतर आपण तुम्ही जे काही सन्मानचं राम नाव लिहिलं होतं तर आम्ही ते डायरेक्ट टायटल म्हणूनच घेतलं होतं.
सन्मानला बातमी दिली होती. हा हा हो.
दिनकर भाऊ, तुमचे सहकारी, तुमचे मित्र आणि तुमच्यासोबत राहणारे श्रीयुत भरतराज देशमुख यांना आज वर्ल्ड वाईडमध्ये रेकॉर्डमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे आणि त्यांना पुरस्कार मिळाला आहे, काय सांगाल?
तसं तर देशमुख दादाच म्हणतो आम्ही सर्व त्यांना. देशमुख दादा हे अतिशय धार्मिक वृत्तीचे, आपला कामगार क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं. एका छोट्याशा कंपनीत ते कामाला होते आणि ते काम करत असताना त्यांना जो वेळ मिळायचा त्या वेळेत त्यांनी हे राम नाम राम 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 असे हे ग्रंथ लिहिले, हरिपाठ लिहिला आहे, असे जवळजवळ 13 ग्रंथ त्यांनी लिहिलेले. आणि त्याची जी आपण दखल घेतली होती बघा, मागच्या वर्षी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही ती दखल घेतली आणि ती आपण इथं प्रसिद्ध केली. त्याचा एक भाग म्हणून आणि युवराज, त्यांचा मुलगा युवराज एका कंपनीत आहे चांगल्या याच्या ठिकाणी, तर त्याचं आणि त्या अधिकाऱ्यांचं बोलणं झालं काही, म्हणजे एवढं जर ते केलेलं आहे त्यांनी तर तुम्ही हे गिनीज बुक वर्ल्ड ऑफ याला पाठवा म्हणे. तर मग तिथं पाठवल्यानंतर त्यांनी 2 महिने याच्यावर सर्चिंग केलं त्यांनी आणि त्याच्यानंतर मग त्यांनी हे सर्व सर्टिफिकेट आणि त्यांची निवड केलेली आहे आणि ही अतिशय सार्थ निवड केलेली आहे. आजही आमचे देशमुख दादा त्यांचं एक घरगुती छोटंसं सायकलचं दुकान आहे, ते व्यवसाय सांभाळून आणि ते थोडा त्या वेळ मिळाला का त्याच्यात त्यांचं रामनाम लिहिणं हे चालूच असतं. अशा ह्या व्यक्तीची ह्या वर्ल्ड ऑफ रेकॉर्ड यांनी दखल घेतली, त्याच्यामुळं मी त्या यांचे पण आभारी आहे आणि अशा माणसाला आपणही एक प्रसिद्धी देतात त्याच्याबद्दल तुमचेही आम्ही आभार मानतो.
येस. पुन्हा एकदा भरतराज देशमुख, आपण एक खूप छान असं काम केलं आणि सातपूरकरांच्या शिरपेचामध्ये एक मानाचा तुरा रोवला, त्याबद्दल मी आपलं सन्मानतर्फे, दिनकर भाऊ कांडेकर यांच्यातर्फे, माजी नगरसेविका आणि महिला व बालकल्याण समिती सभापती सौ हेमलताताई कांडेकर यांच्यातर्फे आणि समस्त सातपूरकरांतर्फे आपलं अभिनंदन करतो. सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सोहन माछरे, सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर यांच्यातर्फे श्री देशमुख यांचा सत्कार करण्यात आला.
श्रमिकनगर येथील श्री बाळासाहेब गुडगे, अशोक कोतक, श्री नितीन बंदवणे यांनीही देशमुख यांचा सत्कार केला. गुरु शिष्य जयंती ज्योती महोत्सव समितीतर्फे विश्वस्त श्री प्रकाश महाजन, यावर्षीचे अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, श्री दिनकर कांडेकर, राहुल साळुंखे, अनिल माळी, अशोक मंडलिक यांनी भरतराज देशमुख यांचा सत्कार केला. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक.